सोलापूर स्मार्ट सिटी म्हणून दाखवा, बक्षीस मिळवा. एकदा या नीलम नगर नक्का वस्ती येथे रस्त्यांची दयनीय अवस्था बघा, मग सांगा स्मार्ट सिटी आहे का? MIDC Neelamnagar भागातील नक्का वस्ती येथील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सोलापूर शहरात मागील 10 ते 15 दिवसापासून जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे या संपूर्ण भागात चिखल व दलदल पसरला आहे. रस्ते दिसणे मुश्किल झाले आहे. या भागात पावसामुळे सखल भागात पाणी शिरत असल्याने येथील रहिवाशांना रात्र जागून काढावी लागते. याबाबत आमदार सुभाष देशमुख व प्रभागातील माजी नगरसेविका व त्यांचे पती व्यंकटेश कोंडी यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीच दखल घेतली जात नाहीये. या भागातील नागरिक नरक यातना भोगत आहेत. जिकडे तिकडे चिखल दलदलमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. डेंग्यू सदृश आजाराने प्रभागातील नागरिक दवाखान्यात उपचार घेत आहेत व बहुतांश महिला व लहान मुलांना सर्दी, डोकेदुखी, हिवतापाने आजारी पडले आहेत. येथील नागरिकांनी सांगितले, येथेच जवळ असलेल्या नक्का वस्ती येथील मुकबधीर शाळा असून तेथे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना चिखलातून वाट काढावी लागत असते. येथील विडी कामगार महिलांना कारखान्यात माप देण्यासाठी या चिखलातून वाट काढत जावे लागते. कोण म्हणते सोलापूर स्मार्ट सिटी आहे म्हणून एकदा आमच्या गल्लीत या, पहा, मग कळेल सोलापूर स्मार्ट आहे की नाही, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे.